नमस्कार, मी सर्वोत्तम केतकर. 1939 साली दुसऱ्या महायुद्धाची सुरुवात युरोपामध्ये झाली आणि हळूहळू पुढच्या 10 महिन्यामध्ये ते युद्ध आपल्या भारताच्या वेशीवर येऊन ठेपलं, म्हणजे रंगूनपर्यंत आलं. त्यावेळेला तिथे फौजांचा प्रतिकार करण्यासाठी तत्कालीन ब्रिटिश सरकारने शॉर्ट सर्व्हिस कमिशन म्हणजे अल्पकालीन सैनिकी सेवा सुरू केली आणि भारतातल्या जागोजागच्या तरुणांना फौजेमध्ये भरती करून घेतलं. देवरुख तालुक्यातल्या निव्या या गावातला एक तरुण संभा गुरव या शॉर्ट सर्व्हिस कमिशनमध्ये भरती झाला आणि जुजबी प्रशिक्षण घेऊन ब्रिटिशांच्या फौजेबरोबर थेट रंगूनमध्ये लढायला उतरला. पायदळामध्ये लढत असताना दुर्दैवाने पहिल्या 4.5 महिन्यात तो जखमी झाला आणि त्याचा एक खांदा निकामी झाला. त्यामुळे पुढे लढाई करण्यासाठी ब्रिटिशांनी त्याला अनफिट ठरवलं आणि जुजबी कॉम्पेन्सेशन देऊन त्याला आमच्या गावी परत पाठवून दिलं. हा संभा जेव्हा परत आपल्या गावी आला तेव्हा त्याच्याबद्दल संपूर्ण गावामध्ये एक वेगळ्या प्रकारचं कुतूहल आणि औत्सुक्य निर्माण झालं होतं. कारण आपल्या पंचक्रोशीच्याच नव्हे तर महाराष्ट्र राज्याच्याही नव्हे तर आपल्या देशाच्या सीमा ओलांडून रंगूनपर्यंत ब्रिटिशांच्या वतीने लढाई करायला गेलेला संभा गुरव हा आमच्या गावातला पहिला माणूस. गावचे लोक वेगवेगळे प्रश्न विचारतायत, त्यांना अधिकाधिक माहिती हवी आहे. हे जसं जसं या संभा गुरवच्या लक्षात यायला लागलं तसं तसं तो युद्धातल्या कथा सांगण्यामध्ये जास्तीत जास्त तल्लीन दिवसेंदिवस व्हायला लागला. तो जखमी झाला तेव्हा तू बाबा कसा जखमी झालास असा सहज कोणीतरी एका गावकऱ्याने प्रश्न केला आणि त्याला आमच्या संभा गुरवनी दिलेलं उत्तर केवळ विस्मयकारक या कॅटेगरीमध्ये जाणार होतं. संभाच्या म्हणण्याप्रमाणे तो आपली रायफल घेऊन पायदळामधून चढाई करत जमिनीवरनं पुढे पुढे चालला होता. त्यावेळेला बॉम्बफेकी करणाऱ्या आकाशातल्या एका विमानातल्या वैमानिकाने, बॉम्बफेकी करणाऱ्या आकाशातल्या विमानातल्या एका वैमानिकाने, ज्याचा स्पीड 800 किलोमीटर प्रति तास असतो, अशा स्पीडने जाणाऱ्या वैमानिकाने नेमका संभा गुरवला खाली बघितलं आणि हा चांगला लढतोय शत्रुपक्षाचा सैनिक म्हणून त्याच्यावर नेम धरून बॉम्ब टाकला. पण संभा चपळ असल्यामुळे आपल्याकडे येणारा बॉम्ब हा त्याने बाजूला होऊन चपळाईने चुकवला, पण जाता जाता एका खांद्याला थोडासा मार लागला आणि तो फौजेतनं परत आला. आज आपल्याला या सगळ्या गोष्टी कदाचित याच्यातलं न पटणाऱ्या विभाग पटकन ओळखता येईल, पण त्यावेळची परिस्थिती आणि गावभाग असल्यामुळे आकाशातल्या वैमानिकाने संभावर बघून नेम धरून बॉम्ब टाकला आणि संभाने तितक्या चपळाईने तो चुकवला. या दोन्ही गोष्टीमध्ये काही आश्चर्य किंवा काही वेगळेपण किंवा काही अतर्क्य आहे असं त्यावेळी पंचक्रोशीतला कुणालाही वाटलं नाही. आणि हा संभाचा गुरव तसाच चळवळ्या माणूस होतो. तो शॉर्ट सर्व्हिस कमिशनमध्ये भरती झाल्यानंतर त्याने मिलिटरीचं जुजबी ट्रेनिंग घेतलं होतं आणि त्यातल्या त्यात संभाच्या म्हणण्याप्रमाणे तो त्याच्या कमांडंटचा एक लाडका शिष्य होता. आता इतका अनुभव घेतलेला, युद्ध लढून आलेला माणूस गावात आल्यावर एकदम स्वस्थ बसणं शक्य नव्हतं. म्हणून संभानी आपल्या बरोबरीची आणि थोडी धाकट्या वयाची 40 एक पोरं जमा केली आणि त्यांना तो आपल्या पद्धतीने मिलिटरी शिक्षणाचे म्हणजे कवायतीचे धडे द्यायला सुरुवात केली. एका घरापुढे एक मोकळं अंगण होतं, त्याच्यामध्ये संभानी हा आपला मिलिटरी कॅम्प सुरू केला. पहिल्यांदा त्यांना 2 रांगेमध्ये सगळ्या मुलांना उभं केलं आणि संभाचा कमांडंट जशा आज्ञा त्याच्या फौजेला देत असे तशा आज्ञा द्यायला संभाने सुरुवात केली. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे कदम ताल किंवा लेफ्ट राईट. संभा सगळं समजावून सांगे आणि आज्ञा दे, left right left right left right.
पण ती गावातली मुलं इंग्रजी भाषेचा स्पर्श न झालेली आणि थोडीशी गोंधळलेली, त्यामुळे त्यांना लेफ्ट म्हटल्यावर डावा पाय टाकायचा, राईट म्हटल्यावर उजवा पाय टाकायचा, हे गणित त्यांच्या डोक्यामध्ये काही केल्या बसेना. संभा रोज चिडायचा, लेफ्ट राईट लेफ्ट राईट घोटून घ्यायचा. पण साधारण पहिल्या 15 दिवसातले होणारी सगळे गोंधळ आणि गडबड पाहून त्याला थोडीशी चिंता वाटायला लागली की आपल्या फौजेचं पुढे काय होणार. पण संभा तसा डरणारा माणूस नव्हता. एक दिवस आपल्या फौजेचाच विचार करत असताना रात्री अचानक त्याला एक अनन्यसाधारण म्हणावे अशी कल्पना सुचली. दुसऱ्या दिवशी सकाळी तो उठला, गावाबाहेरच्या जंगलामध्ये गेला आणि त्याने एक 2-3 भारे भरून गवत कापून आणलं आणि जवळच्याच एका झाडावर चढून त्या झाडाची काही पानं खुडून आणली. दुपारच्या वेळेला ही संभाची फौज सगळी त्या अंगणामध्ये मैदानामध्ये जमा झाली. संभाने त्यांना आज कुठचीही ऑर्डर देण्याच्या आधी सगळ्यांना उभं केलं आणि सगळ्यांच्या डाव्या पायाला आणलेल्या गवतापैकी थोडं थोडं गवत बांधलं. गुडघ्याच्या खाली थोडं थोडं गवत प्रत्येकाच्या डाव्या पायाला बांधलं आणि तसंच उजव्या पायाला एक एक पान बांधलं. डाव्या पायाला गवत आणि उजव्या पायाला पान बांधून झाल्यावर त्याने नेहमीप्रमाणे त्यांना 2 रांगामध्ये उभं केलं आणि आपली नेहमीची लेफ्ट राईट ही आज्ञा बदलून त्यांना सांगितलं की आता नवीन आज्ञा आहे, घास म्हणजे गवत आणि पत्ता म्हणजे पान. संभा कमांडंटच्या आवेशामध्ये उभा राहिला आणि त्याने नवीन आज्ञा देऊन आपली कवायत सुरू केली. लेफ्ट राईट लेफ्ट राईटच्या ऐवजी त्या दिवसापासून त्याची आज्ञा होती घास पत्ती घास पत्ती घास पत्ती. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, ब्रिटिशांच्या त्यावेळच्या फौजेला लाजवेल अशा प्रकारची कवायत ती तरुण पोरं जी इतके दिवस गोंधळलेली होती ती त्या दिवसापासून करायला लागली. आणि याचं एकमेव कारण म्हणजे घास आणि पत्ती म्हणजे दोन्ही अर्थ त्यांना पक्के माहीत होते. लेफ्ट राईट हे थोडंसं परकं होतं, त्यांच्या मनामध्ये डोक्यावर जात नव्हतं. पण घास म्हणजे गवत बांधलेला पाय आणि पत्ती म्हणजे पान बांधलेलं पाय हे कळायला त्यांना एकदम सोपं गेलं आणि त्यांची ती कदमतालची प्रॅक्टिस नजर लागण्या इतकी सुंदर व्हायला लागली. आता कमांडंटची पुढची आज्ञा संभा गुरवनी आठवले, ते होते अबाउट टर्न.
Look left, look right. आपला लेफ्ट राईटचा अनुभव जमेस धरून संभा गुरवनी काही गोंधळ होण्याच्या आधीच आपली दुसरी आज्ञा मोठ्या अक्कल हुशारीने बदलली. ते जे मोकळं अंगण होतं, मैदान होतं, त्याच्या उजव्या बाजूला एक भलं मोठं वडाचं झाड होतं आणि डाव्या बाजूला एक घर होतं. संभानी पहिल्या दिवसापासून त्यांना समजावून सांगितलं की मी सांगेन आणि नाव घेईन त्या वस्तूकडे आपली मान वळवायची. मुलांनाही ते कळलं आणि संभाने एक दोन वेळेला थोडीशी तालीम घेऊन त्याही गोष्टीमध्ये सगळ्या आपल्या फौजेला तयार केलं. लुक लेफ्ट, लुक लेफ्ट राईटची आज्ञा संभाने आपल्या पद्धतीने दिली. झाडाकडे बघा, घराकडे बघा, झाडाकडे बघा, घराकडे बघा. आज्ञा सुस्पष्ट होती, सहज समोरच्या मुलांना कळणारी होती. त्यामुळे हे जे दुसऱ्या प्रकारचं त्याचं ट्रेनिंग होतं ते अतिशय सुरेख मुलांनी करून दाखवायला सुरुवात केली आणि त्या दिवसापासून ही फौज अजून पुढे जाण्याचा मानस आमच्या संभाचा पक्का झाला. पुढे 2-2.5 वर्ष जेवढा काळ महायुद्ध चालू होतं तोपर्यंत संभाची ही फौज कधीतरी आपल्याला लढायला जायला लागणार या आवेशामध्ये नियमितपणे त्या अंगणामध्ये येऊन आपल्या कवायतीचा सराव शेवटपर्यंत करत होते. युद्धाचे ढग मावळायला लागले आणि एक दिवस युद्ध संपल्याची घोषणा झाली आणि मग आता या फौजेला काही काम उरलं नाही. दरम्यानच्या काळामध्ये जखमी झालेल्या सैनिकांसाठी ज्या वेगळ्या योजना असतात त्याच्यामध्ये नोकरी देण्याची एक योजना त्यावेळच्या सरकारने सुरू केली आणि संभाचं वय आणि त्यावेळचं शिक्षण बघून त्यावेळच्या सरकारने रत्नागिरीच्या एका शाळेमध्ये शिपाईची नोकरी करण्याची एक ऑफर आमच्या संभा गुरवाला दिली आणि ब्रिटिश सरकारचा तो आदेश शिरोधार्य मारून आमचा संभा गुरव रत्नागिरीच्या त्या शाळेमध्ये शिपाई म्हणून नोकरी करण्यासाठी निघून गेला.